नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण म्हणी हा प्रकार आपण आज बघणार आहोत. बघा, तर समजायला अतिशय सोप्या सुंदर अशा म्हणी आपण आज बघणार आहोत. एक एक म्हण बघूयात. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. घरोघरी मातीच्या चुली, खाई त्याला खवखवे. दुरून डोंगर साजरे. अति तेथे माती. गर्वाचे घर खाली. उंदराला मांजर साक्ष. गाढवाला गुळाची चव काय? बळी तो कानपिळी. बुडत्याला काडीचा आधार. जुने ते सोने. नावडतीचे मीठ अळणी. करावे तसे भरावे. पळसाला पाने तीनच. दगडापेक्षा वीट मऊ. कोल्हा काकडीला राजी. ज्ञान तेथे मान. आयत्या बिळात नागोबा. नाव मोठे लक्षण खोटे. कर नाही त्याला डर कशाला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.